आता आधी लावल्यावर कळते ती.
तो डरकाचा आवाज पण नाही आला का? तो आलं, तो आलं.
आला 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 आला.
इथं वरती बघ, लय देख ते.
ते बघ. हा इकडे गेला ना.
हा, एवढं एवढं कळालं मला.
तरी तुम्हाला कळलं नाही?
अगं आता कळालं ना.
ते बघ.
बघत बरं मग एक मिनिट नाही लागत, एक मिनिट सोना आवाज येतो पण तुम्हाला टेप नाही आवाज.
जाऊ दे, तो वरती चढला.
एक मिनिट नाही लागत.
तार फाकली बाबा तिथं अशी.
बघ ना बघ ना बघ ना बघ.
ते बघ लगेच एका सेकंदात घेऊन जाते. किती मोठं आहे शौर्य. दाराचा पण आवाज येतोय का? गेला बघ तिथं. तुमचा आवाज येतोय ना.
हा मग तिथं होतो ना मी. मी अरुण नाथा थोरात, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आमच्या इथं काल रात्री तीस तारखेला बिबट्या वाघ आला होता आठ वाजून आठ मिनिटांनी. मी गायांची कुटी भरीत होतो, त्यावेळेस लक्ष आलं का बकरांची पळापळ चालली. तिकडे नजर मारली असता वाघ आला आणि एक मिनिटाच्या आत बोकड्याला उचलून घेऊन गेला. आमचं शेड जवळजवळ दहा फूट उंच आहे, पण ते जेवढ्या उंचावरून आला, सहा फूट तार, तीन फूट फुटात आहे ते तीन तार आहे काट्याच्या आणि खाली एक फूट पायावरून आणलेलं आहे उंच. असं दहा फूट उंचावरून वाघ आला आणि एक मिनिटाच्या आत तो बोकडे घेऊन गेला.